नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रकरण एक, शब्दसमूह व अक्षरमालिका यामध्ये आपण वर्गीकरण व त्यावर आधारित प्रश्न पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण क्रम यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मागच्या वेळी आपण अशा प्रकारे मांडणी केली होती. यामध्ये देखील आपल्याला अशा प्रकारे अक्षरांची मांडणी करायची आहे. क्रम यामध्ये अक्षरांच्या अनुक्रमांकांमध्ये विशिष्ट प्रकारचा संबंध असतो, तो शोधणे आवश्यक असते. मागचे पुढचे अंतर, अक्षरांमधील जास्त किंवा कमीचा संबंध, मालिकेतील एका आड एक अक्षर, अक्षर मांडणी, मालिका पाहून काय संबंध लागतो का ते पाहणे आवश्यक आहे. पुढील उदाहरणात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल? आपण काही एक्झाम्पल सॉल्व्ह करू म्हणजे तुम्हाला कळेल. पहिलं आहे Y S N J G question mark आणि डी. आपल्याला एफ एन सी ई हे पर्याय दिलेले आहेत. पहिल्यांदा आपण अक्षरमालिकेत हे सगळे लिहून घेऊ. वाय नंतर एस नंतर एन नंतर जे नंतर जी नंतर डी. यामध्ये तुम्ही बघू शकता तर एक दोन तीन चार पाच, म्हणजे पहिल्या दोन अक्षरांमध्ये पाचचा फरक आहे. नंतर मग एक दोन तीन चार, इथे चारचा फरक आहे. त्यानंतर इथे तीनचा फरक आहे जेपर्यंत, नंतर इथे दोनचा फरक आहे, म्हणजे इथे येताना परत एकचा फरक येणार. त्याच्यामुळे आपण इथे ई हा ऑप्शन येईल. नंतर बघा झिरोचा फरक, पाहूया आपल्याला ऑप्शन आहे की नाही ई. हा बघा, म्हणजे चौथा ऑप्शन बरोबर येणार. आता आपण दुसरा क्वेश्चन सॉल्व करूया. त्यामध्ये दिलं आहे A Z X C E V T G I R आणि क्वेश्चन मार्क.
याची आपण अक्षर मालिकेमध्ये मांडणी करून घेऊ. ए झेड, त्यानंतर एक्स सी, त्यानंतर ई व्ही, त्यानंतर टी जी, टी जी, नंतर I R, नंतर मग बघा एक एकचा डिफरन्स आहे. आणि इथे आता बघा ए नंतर झेड, नंतर इकडे आलाय, मग इथे, मग परत इथे, मग त्याच्यामुळे आपण पहिला आपल्याला आर सॉरी I नंतर आलाय आर, त्याच्यामुळे आपण हा एक सोडून मग इथे येणार पी आणि नंतर मग जे नंतर के, म्हणजे पी के. ऑप्शन बघूया आपण. हे बघा इथे दुसरा ऑप्शन पी के. यानंतर आपण तिसरा क्वेश्चन पाहू. A B C E F G J K L नंतर question mark W X Y. A B C A B C, त्याच्यानंतर दुसरी जोडी ई एफ जी, त्याच्यानंतर तिसरी जोडी जे के एल, नंतर क्वेश्चन मार्क, नंतर पाचवी जोडी इकडे डब्ल्यू एक्स वाय. तुम्ही इथे बघू शकता ए बी सी नंतर एक साईड एक डिफ एक गॅप घेतला, इथे एक इलेमेंट सोडला आहे, नंतर ई एफ जी इथे दोन सोडले, नंतर जे के एल म्हणजे इथे एक, नंतर दोन, नंतर इथे आपल्याला तीन सोडायचे आहेत, नंतर मग पी क्यू आर, नंतर इथे बघा चार सोडलेत, एक दोन तीन चार, डब्ल्यू नंतर जोडी दिली आहे डब्ल्यू एक्स वाय, त्याच्यामुळे अशी क्रमांक मालिका येणार. इथे बघा पी क्यू आर, इथे ऑप्शन आहे आपल्याला पहिला.
P Q R हे आपलं उत्तर येणार. अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत, खूप सोपे आहेत. तुम्हाला प्रॅक्टिससाठी मी अजून क्वेश्चन पुढे टाकेन, ते तुम्ही सॉल्व करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.